तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि आज आपण आलो आहोत यशोभूमी टेक्सटाईलच्या डिस्पॅचिंग एरियामध्ये. तुम्ही म्हणणार पहिले पण पाहिला आहे हा एरिया? हो, पाहिला असेल. आपण इथे खूप टाइम नंतर आलो, कारण आतापर्यंत मी तुम्हाला पर्चेसिंग एरियामधनं आमचे जे प्रोडक्ट आहे ते दाखवत होती. त्याच्यानंतर मी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग युनिट दाखवलंय, सिरोस्की डायमंड युनिट दाखवलेलं आहे, मग आपलं जे ग्रे मटेरियल वगैरे ठेवतो तो डिपार्टमेंट सुद्धा दाखवलाय. पण खूप वेळ नंतर आपण आज आपल्या डिस्पॅचिंग एरियामध्ये आलो आहोत. मंडळी, तुम्ही पाहू शकतात लग्नांची सीझन ऑलरेडी चालतच आहे, पण लग्नाच्या सीझन सोबत सोबत आमची जी आहे डिस्पॅचिंग सीझन पण सेम चालत आहे. कारण तुम्ही पाहू शकता पार्सल्सची क्वांटिटी त्या साईडला तुम्ही पाहणार, पूर्ण आमचा जो हा डिपार्टमेंट आहे तिथे सर्वीकडे फक्त पार्सल्स पॅक होत आहेत व्हरायटीज सोबत. आता मी माझ्या कॅमेरामॅन दादाला एक रिक्वेस्ट करते की तुम्ही एकदा हे पार्सल्सवर झूम करून दाखवा कस्टमर्सला. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता प्रत्येक बॉक्समध्ये म्हणजे की प्रत्येक पार्सल्समध्ये तुम्हाला सेम आर्टिकल पॅकेजिंग झालेले दिसत असणार आहेत. म्हणजे की हे एखादे ट्रेडर किंवा डीलर आहेत ज्यांनी सेम म्हणजे आपण म्हणतो ना same article quantity wise order केलेला आहे आणि हा माल त्यांचा आता पॅकिंग होऊन डिस्पॅचिंग मध्ये जाणार आहे. मंडळी, यशोभूमी टेक्सटाईल एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि इथे तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या साड्या, जसे की प्रिंटेड कॉन्सेप्ट आहे, ब्रायडल कॉन्सेप्ट आहे किंवा मग तुम्हाला फॅन्सी पार्टीवेअर साड्यांचा कॉन्सेप्ट पाहिजे तो तुम्हाला इकडे अवेलेबल होऊन जातो. वेगवेगळे फॅब्रिक्स आहेत, शिफॉन, धानी, वेटलेस किंवा मग विचित्रा सिल्क, सिल्क पॅटर्न्स मध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज इथे फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होऊन जाते. आमचे जे पॅकेजिंग डिपार्टमेंटचे मेंबर्स आहेत ते कंटिन्युअसली पार्सल जे आहेत ना पॅक करत आहेत. तुम्ही पाहू शकता तिथे आर्टिकल्स वेगवेगळे डिझाईन्स, कलर चार्ट आणि फॅब्रिक ऑप्शन सोबत तुम्हाला अवेलेबल होणार आहेत, ज्याच्यावर बारकोड स्टिकर लावलं जाणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यात कॅटलॉग ठेवलं जाणार आहे आणि मग लूज पॅकिंग या पद्धतीने रेडी होणार आहे. याच्यानंतर कलर कलर चार्ट वाईज त्याचा पूर्ण बंच तयार होईल आणि तो नंतर आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ थ्रू पोहोचवत असतो. इथे तुम्ही पाहू शकता तिथे सुद्धा ऑलरेडी पार्सल्स पॅक झालेत. म्हणजे मी पार्टीचं नाव तर सांगू शकत नाही, पण त्यांचा एरिया नक्की आपण पाहू शकतो. तुम्ही पाहू शकता रायपूरचं हे पार्सल आहे आणि इथे सुद्धा रायपूरचं जे एक पार्सल आहे मंडळी, म्हणजे की हे जितके पण पार्सल्स आहेत ते सेम पार्टीचे जे रायपूरसाठी पॅकिंग झालेत आणि लवकरच डिस्पॅच होणार आहेत. तुम्ही पाहू शकता तिथे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. क्वांटिटी वाईज ऑर्डर द्यायचा असेल, तुम्ही होलसेलर आहात, डीलर आहात, ट्रेडर आहात, तरी सुद्धा तुम्ही इझिली आमच्यासोबत जुळू शकतात, कारण की तुम्हाला इथे व्हरायटीज मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होते. जर तुम्ही रिटेल काउंटर चालवत आहात, तुमची ऑर्डर जास्त मोठ्या क्वांटिटीत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी इझिली जुळू शकतात. त्याच्यासाठी गरजेचं नाही की तुम्हाला एखाद्या ट्रेडर बरोबर, डीलर बरोबर किंवा होलसेलर बरोबर जुळायचंय. तुम्ही आमच्याशी डायरेक्ट जुळून सुद्धा व्यापार करू शकतात. आता तुम्ही पाहू शकता तिथे कलर चार्ट वाईज बंच रेडी झालेला आहे. आता हा जो पार्सल आहे, हा जो माल आहे एका पार्टीचा आहे ज्यांनी स्पेशली रिक्वायरमेंट केली होती की आम्हाला झिपर बॅग पॅकिंग पाहिजे. तर त्यांच्या जे ऑर्डरला लक्षात ठेवून इथे हा जो पूर्ण माल आहे, ही जी व्हरायटी आहे ती या पद्धतीने झिपर बॅग मध्ये पॅक झालेली आहे. म्हणजे तुम्ही या पद्धतीने बॉक्स पॅकिंग सुद्धा आमच्याकडे सिलेक्ट करू शकतात किंवा झिपर बॅग सुद्धा सिलेक्ट करू शकतात. अदरवाईज तुम्हाला लूज पॅकिंग मध्ये या पद्धतीने आर्टिकल्स इकडनं अवेलेबलच होत असतात. म्हणजे प्रिंटेड कॉन्सेप्ट आहे किंवा मग bridal concept, partywear concept, प्रत्येक टाईपचे कॉन्सेप्ट तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये इथे अवेलेबल होतात. आता जर तुम्हाला व्हिजिट करायची, इन्क्वायरी करायची तर त्याच्यासाठी काय करायचं असणार आहे? त्याच्यासाठी काहीच नाही, सिम्पल असं काम आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे, इन्क्वायरी करायची. तुमच्या डोक्यात मनात जे पण प्रश्न असतील कंपनी रिलेटेड, प्रोडक्ट रिलेटेड, ते तुम्हाला आमच्या ऑनलाईन टीमला विचारायचे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळाल्यानंतर तुम्हाला कॅटलॉग्स मिळणार आहेत जे तुमच्या व्हॉट्सअपवर येणार आहेत. तिथे तुम्हाला आर्टिकल्स, त्यांची क्वालिटी, त्यांची प्राइस चेकआउट करायची आहे. आणि जर व्हिजिट करायचं असेल तर आमची अशीच इच्छा असते की जोही कस्टमर आमच्यासोबत पहिल्यांदा जुळतो ना त्यांनी अगोदरून इथे व्हिजिटच केली पाहिजे. कारण म्हणजे इथे आल्यानंतर तुम्ही ह्या सर्व वस्तू जेव्हा तुमच्या डोळ्यांनी पाहता ना तेव्हा तुम्ही इझिली आमच्यावर विश्वास करू शकता. तुम्ही पाहू शकता तिथे जे हा एक माल पडलाय, ग्रे मटेरियल आपण म्हणू शकतो, ऑर्गेन्झा फॅब्रिक बरोबर आहे, बॉर्डर बरोबर. आता हा डायड होईल, याच्यावर प्रिंट होणार असेल किंवा मग याच्यावर अजून बुटे वगैरे बनणार असतील तर ते पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर आम्ही ही व्हरायटी व्हिडिओ थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मग तुम्ही पाहू शकता तिथे सुद्धा भरपूर पार्सल्स ऑलरेडी पॅक झालेले आहेत आणि हे आता डिस्पॅचिंग साठी रेडी आहेत. मग आमची इकडे दुसरी टीम आहे, आता लंच साठी गेलेली आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता तिथे सुद्धा माल पॅकिंग साठी पडलेला आहे. आता बारकोड वगैरे चिटकवलं गेलेलं आहे. आता नंतर ह्याच्यानंतर हे जे व्हरायटीज आहे ते प्रॉपर पॅकेजिंग होणार आहेत. तर या पद्धतीने आमच्याकडे पूर्ण टीम वाईज काम चालत असतं. आमच्याकडे वेगवेगळे युनिट्स आहेत, मॅन्युफॅक्चरिंग युनिट, सिरोस्की डायमंड युनिट आहे, पॅकेजिंग युनिट आहे. तर तुम्हाला जर हे सर्व काही तुमच्या डोळ्यांनी पाहून अनुभव चांगला असा करून पूर्ण विश्वास करून नंतर जर पर्चेसिंग करायचे असेल खात्रीपूर्वक तर तुम्ही इथून व्हिजिट करू शकता. आणि त्याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍड्रेस मेन्शन आहे किंवा मग आमची कंपनी तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची पण फॅसिलिटी करणं अवेलेबल करून देते. जर तुम्हाला मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळून व्यापार करायचा असेल तर नक्की व्हिजिट करा. कधी येत आहेत हे कळवण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये कमेंट सुद्धा करू शकतात. आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि पॉझिटिव्ह मंडळी. नमस्कार.